नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण स्वाध्याय पंधरा पॉईंट तीन अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, चौसष्ट मीटर गुणिला छत्तीस मीटर मापाच्या आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ जर एका चौरसाकृती क्षेता इतके असेल तर त्या चौरसाकृती क्षेत्राची बाजू मीटरमध्ये किती आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न वाचल्याबरोबर लक्षात आलं पाहिजे की चौरसाकृती क्षेत्राचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे, दिलेलं आहे आणि आयताकृती क्षेत्र क्षेत्राचे क्षेत्रफळ दिलेले आहे, ते म्हणजे किती तर चौसष्ट मीटर गुणिला छत्तीस. तर पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल की आयताचे क्षेत्रफळ काय आहे. तर आयताचे क्षेत्रफळ ही त्याची लांबी आणि रुंदी असते, त्याचप्रमाणे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूंचा वर्ग असतो. तर या ठिकाणी जे आहे आपण पहिल्यांदा जे आहे आयताचे आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ करून घेऊया. तर आपल्याला माहिती नाही आहे लांबी किती दिलेली आहे आणि रुंदी किती दिलेली आहे, तर आपण त्या किमती जी आहे लांबी रुंदीमध्ये टाकून देऊया. लांबी चौसष्ट मीटर असेल आणि रुंदी जी आहे ती छत्तीस मीटर असेल. मग आपण गुणाकार करूया. आपल्याला जर अशा पद्धतीने गुणाकार करता येत नसेल तर आपण जे आहे साध्या पद्धतीने गुणाकार केला तरी चालते. म्हणजे या ठिकाणी जे आहे आपण उदाहरण सोडून घेऊया, चौसष्ट गुणिला छत्तीस. तर बघा, सहा चौक चोवीस, चोवीसशे चार, हातचाले दोन, सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि दोन जे आहे अडतीस होतात. आता इथं शून्य, चार त्रिक बारा, बाराशे दोन, हातचाला एक आणि सायंत्रिक अठरा आणि एकोणवीस यांची करायची आपण बेरीज आणि चार, आठ आणि दोन दहा, नऊ आणि एक दहा आणि तीन तेरा आणि या ठिकाणी तेवीसशे चार जे आहे आपलं आयताचे क्षेत्रफळ आलेलं आहे. म्हणजे आता बघा तेवीसशे चार जे आहे आयताचे क्षेत्रफळ आपल्याला मिळालेले आहे. मग आपल्याला काय करायचं आहे तर चौरसाची बाजू काढायची आहे. त्याच्यासाठी जे आहे चौरसाचे क्षेत्रफळ या ठिकाणी तेवढंच आहे, त्याच्यामुळे याला जे आहे वर्गमुळात न्यायचं आहे तेवीसशे चार. तर आपण पर्यायाकडे जाऊ. तर पर्याय आपल्याला दिलेले आहे चौसष्ट, अठ्ठेचाळीस, छत्तीस आणि चोवीस. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे तर यांच्या एकक स्थानचा अंकांचा वर्ग किती येतो ते बघायचं आहे. चार चौक सोळा होते, या ठिकाणी एकक स्थानी जे आहे चार मिळालेलं आहे आपल्याला. आठी आठी चौसष्ट म्हणजे या ठिकाणी जे आहे ही पॉसिबिलिटी असू शकते, किंवा सहा सहा छत्तीस आणि चार चौक सोळा. आता आपण वर्गमूळ कसे काढायचे ते समजून घेऊया. एकक स्थानी जे आहे चार आहे, म्हणून आपल्याला काय करायचे आहे तर यांच्यापैकी कोणत्या संख्येचा वर्ग जे आहे तो चार येतो ते बघायचं आहे. आता चार चौक सोळा म्हणजे हे नाही, आठी आठी चौसष्ट, सहा सहा छत्तीस आणि चार चौक सोळा. तर इथे पॉसिबिलिटी वाटतो वाटते कारण की अठ्ठेचाळीसचा तेवीसशे चार जो आहे तो वर्ग असू शकते. आता बघूया आपण हा वर्ग आहे का, तर अठ्ठेचाळीसचा वर्ग करून बघा, तर आठचा वर्ग किती चौसष्ट आणि चारचा वर्ग किती तर सोळा. या सर्वांचा आता गुणाकार करा दुसऱ्या स्टेपमध्ये. आठ चौक बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट. हा जो आहे एक अंक सोडून लिहा आणि या ठिकाणी चार सहा चार दहा, सहा सहा बारा आणि एक तेरा आणि या ठिकाणी तेवीसशे चार म्हणजे अठ्ठेचाळीस हे उत्तर आपलं बरोबर आहे. समजलं तुम्हाला? दुसरा प्रश्न आहे बारा मीटर गुणिला दहा मीटरच्या सभागृहाला मढवण्यासाठी दहा सेंटीमीटर गुणिला आठ सेंटीमीटर किती आयताकार फरशा लागतील असा प्रश्न विचारलेला आहे. आता या ठिकाणी जे आहे आपण व्यवस्थित लक्ष जर दिलं तर इथं एककाचं माप जे आहे वेगवेगळं दिलेलं आहे. तर इथे मीटर दिलेले आहे, इथे सेंटीमीटर दिलेले आहे. आपल्याला जे आहे मापं जे आहे समान करावं लागतील किंवा त्यांचं एकक जे आहे समान करावं लागेल. मग एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर एवढं होते. तर आपल्याला जे आहे बारा मीटर गुणिला शंभर करावं लागेल, तर जे ते त्याचं रूपांतर जे आहे बाराशे सेंटीमीटरमध्ये होणार आहे. नंतर जे दहा मीटरचं रूपांतर जे आहे सेंटीमीटर करायचं आहे, त्याच्यामुळे त्याचं रूपांतर जे आहे एक हजार सेंटीमीटर एवढं होणार आहे. आता काय करायचं आहे तर बाराशे सेंटीमीटर आणि एक हजार सेंटीमीटर आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर केलं तर यांच्या लांबी आणि रुंदीची आपल्याला काय करायचं आहे म्हणजे सभागृहाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आता सभागृहाचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचे आहे बाराशे गुणिला एक हजार. तर सभागृहाचे क्षेत्रफळ निघणार आहे बारा एक बारा आणि च या ठिकाणी दोन शून्य आणि हे तीन शून्य तीन. सभागृहाचे क्षेत्रफळ आपल्याला मिळालेले आहे बारा लक्ष सेंटीमीटर. आता आपल्याला काय करायचं आहे तर फरशीचे क्षेत्रफळ काढायचे आहे. तर फरशीचे क्षेत्रफळ जे आहे या ठिकाणी सेंटीमीटर एकक समान आहे, त्याच्यामुळे आपण जे आहे फरशीचे क्षेत्रफळ बरोबर दहा गुणिला आठ करणार आहेत, म्हणजे फरशीचे क्षेत्रफळ आपल्याला मिळालेले आहे ऐंशी. आता आपल्याला जे आहे किती फरशा बसवायच्या आहेत तर आपल्याला काय करायचं आहे सभागृहाचे क्षेत्रफळ भागीला फरशीचे क्षेत्रफळ, सभागृहाचे क्षेत्रफळ भागीला फरशीचे क्षेत्रफळ. मी इथे जे आहे संक्षिप्त स्वरूपात लिहिते. तर इथे जे आहे आणि या ठिकाणी ऐंशी. तर एक शून्य एक शून्य कटला. आता यांना जे आहे आपल्याला काय द्यावं लागेल तर भाग द्यावा लागेल. तर बघा आठने जे आहे आपण भाग देऊया, आठ एका आठ. आता या ठिकाणी आठ एका आठ, तर बारामधून आठ गेले किती राहिले, चार राहिले. आणि या ठिकाणी जे आहे शून्य, तर आठ पंच चाळीस, इथे पाचचा भाग जाईल, इथे जो आहे एकचा भाग जाईल, सॉरी म्हणजे पंधरा. आता किती शून्य उरलेले आहेत तर एक दोन तीन शून्य उरलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी जे आहे पंधरा हजार आयताकार फरशा लागतील. म्हणजे आपलं उत्तर जे आहे बी क्रमांकाचं बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे, अलीने शंभर सेंटीमीटर लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन तयार केला किंवा बनवला. या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ किती असू शकेल असं विचारलेलं आहे. आता अलीने काय केलं, एक तार घेतलेली आहे आणि त्याचा चौकोन तयार केलेला आहे या पद्धतीनं, आणि तो जो आहे काटकोन चौकोन आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे तर त्याची परिमिती काढायची आहे. आता परिमिती काढायचं सूत्र काय आहे, चौकोनाचे परिमिती काढण्याचे सूत्र, ची परिमिती. चौकोनाला किती बाजू असतात तर चार बाजू असतात, बरोबर आहे ना. आणि बाजू तर चौकोनाची आता या ठिकाणी आपल्याला शंभर सेंटीमीटरला काय करायचं आहे तर आपल्याला चार गुणेला बाजू, आपण समजूया की शंभर सेंटीमीटर त्याची परिमिती आहे. मग आपल्याला बाजू काढायची आहे, एक बाजू काढायची आहे, त्याची किती आहे तर तर या ठिकाणी जे आहे शंभरला चारने भाग द्यावा लागेल, म्हणजेच त्याची बाजू निघेल. तर या ठिकाणी जे आहे पंचवीस उत्तर येईल, म्हणजे बाजू आलेली आहे पंचवीस. आता आपल्याला विचारलेलं आहे या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ. आता क्षेत्रफळ काढण्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र काय आहे, चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र जे आहे ते आहे बाजूंचा वर्ग. तर या ठिकाणी आपली बाजू आलेली आहे पंचवीस, तर पंचवीस गुणिला पंचवीस जर आपण केलं तर त्याचा वर्ग येतो तो म्हणजे सहाशे पंचवीस. तर या ठिकाणी चौथा क्रमांक डी क्रमांकाचं उत्तर आपल्याला जे आहे गोल करावं लागेल. या ठिकाणी चौथं उदाहरण आहे, एका चौरसाकृती जमिनीच्या तुकड्याची परिमिती एकशे साठ मीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती असं विचारलेलं आहे. आता या ठिकाणी चौरसाची परिमिती काढण्याचे सूत्र तुम्हाला माहिती झालेले आहे, चार गुणिला बाजू. चौरसाची परिमिती दिलेली आहे एकशे साठ मीटर आणि नंतर चार गुणिला बाजू. तर आपल्याला बाजू काढायची आहे म्हणजेच काय एकशे साठ छेदामध्ये चार बरोबर बाजू, तर चार चूक सोळा म्हणजे बाजू आलेली आहे चाळीस.
बाजू आलेली आहे चाळीस मीटर. तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला पर्यायातही मीटर मीटर दिलेलं आहे. आता त्याचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचे आहे. तर चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र तुम्हाला माहिती झालेले आहे. काय आहे बरं चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र? तर बाजूंचा वर्ग. आता बाजू किती आलेली आहे? बाजू आलेली आहे चाळीस गुणिला चाळीस म्हणजेच किती रे? तर म्हणजेच आलं चार चूक सोळा आणि हे दोन शून्य जसे तसे म्हणजे सोळाशे चौरस मीटर, म्हणजे आपला पर्याय क्रमांक डी हा बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे, तीन सेंटीमीटर बाजू असलेला घनठोकळा तयार करण्यासाठी एक सेंटीमीटर बाजू असलेले किती घनठोकळे लागतील? म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या घनठोकळ्यांपासून जे आहे मोठा घनठोकळा तयार करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला बाजू दिलेली आहे तीन सेंटीमीटरचा घनठोकळा आपल्याला तयार करायचे आहे आणि आपल्याजवळ जे आहे एक सेंटीमीटरचे भरपूर म्हणजे कितीतरी घनठोकळे आहेत. तर आपल्याला तीन सेंटीमीटर बाजू असलेला घ घनठोकळा तयार करायचा आहे. मग आता घनफळ काढण्यासाठी जे आहे ठोकळ्याचे घनफळ काढण्यासाठी जे आहे घनफळ काढायचे आहे आपल्याला. तर तीनचा काय करायचं आहे, घन करायचा आहे. आता तीन गुणिला तीन गुणिला तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजेच बघा तीन सेंटीमीटर बाजू असलेला घन ठोकळा तयार करण्यासाठी जे आहे आपल्याला सत्तावीस एवढे ठोकळे लागतील. परंतु आपल्याला कशापासून तयार करायचे आहे तर लहान ठोकळ्यापासून तयार करायचे आहे. म्हणजे हा मोठा ठोकळा आपण म्हणूया याला, मोठा ठोकळा, आणि इथे जे आहे छोटा ठोकळा, त्याचीसुद्धा आपल्याला जे आहे घन काढायचा आहे. आता एकचा घन बघा, एक गुणिला एक गुणिला एक, तर एकचा घन किती येतो एक. मग आपल्याला काय करायचं आहे तर मोठ्या ठोकळ्याला जे आहे छोट्या ठोकळ्याने भागायचं आहे. तर याचं उत्तर किती येणार सत्तावीस, म्हणजे सत्तावीस घन ठोकळे आपल्याला लागणार आहे, जे की पर्याय क्रमांक सी आपला बरोबर आहे. सहावा प्रश्न आहे, नऊ मीटर लांबी, दोन मीटर रुंदी आणि पन्नास सेंटीमीटर उंची असलेल्या झाकणाशिवायच्या उघड्या डब्याच्या पत्र्याचे एकूण पृष्ठफळ किती असेल आपल्याला विचारलेलं आहे. तर आता बघा या ठिकाणी माझ्याकडे कंपास आहे. पृष्ठफळ म्हणजे जे आहे या ठिकाणी जो आहे या सर्व हा जो पृष्ठफळ आहे एवढे याला पृष्ठफळ असे म्हणतात. आता हे झाकणा शिवाय पाहिजे आपल्याला, झाक झाकण धरून नाही. तर त्याच्यासाठी जे आहे सूत्र आहे, पण ते सूत्र पाहण्याआधी जे आहे आपण एक गोष्ट विसरलेलो आहोत, ते म्हणजे काय तर या ठिकाणी एकक सर्व समान करायचे आहेत आपल्याला. इथे सेंटीमीटर दिलेले आहे, आता पन्नास सेंटीमीटर दिलेले आहे, त्याचे आपल्याला मीटरमध्ये जे आहे कन्वर्ट करायचं आहे. तर बघा, आपण बघितले होतं एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. तर या ठिकाणी जे आहे आपल्याला पन्नास सेंटीमीटर दिलेले आहे, म्हणजे पन्नास छेदामध्ये शंभर एवढं येईल. तर या ठिकाणी जे आहे पाचशे दहा उरलेलं आहे, त्याच्यामुळे मीटरमध्ये जे आहे रूपांतर त्याचं शून्य पॉईंट पाच एवढं होणार आहे. तर उघड्या डब्याचे पृष्ठफळ काढण्याचे सूत्र जे आहे लांबी गुणिला रुंदी अधिक दोन लांबी गुणिला उंची अधिक रुंदी गुणिला उंची. बघा, इथे एल म्हणजे लांबी, बी म्हणजे रुंदी, एच म्हणजे उंची असं होते. तर आपण जे आहे आपल्या किमती जे आहे सूत्रामध्ये टाकून घेऊ. लांबी दिलेली आहे आपल्याला नऊ आणि रुंदी दिलेली आहे दोन, दोन जसंच्या तसंच. आता या ठिकाणी जे आहे कंस करायचा, लांबी दिलेली आहे नऊ आणि उंची दिलेली आहे शून्य पॉईंट पाच अधिक जे आहे रुंदी आपल्याला दिलेली आहे दोन गुणिला शून्य पॉईंट पाच. आता जे आहे आपण इथे गुणाकार केला तरी चालेल, नऊ दोन्ही अठरा अधिक दोन जसच्या तसे ठेवायचे आणि पहिल्यांदा जे आहे कंस सोडवायचा. तर नऊ पाची पंचेचाळीस म्हणजेच या ठिकाणी जे आहे चार पॉईंट पाच एवढं उत्तर आलेलं आहे आणि या ठिकाणी पाच दोन्ही दहा. तर आता जे आहे या ठिकाणी दहा आलेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे दशांश चिन्ह यामध्ये येईल, त्याच्यामुळे जे आहे शून्य कट होणार आहे, म्हणजेच उत्तर येणार आहे अठरा अधिक दोन कंसामध्ये चार पॉईंट पाच अधिक एक. तर याचं उत्तर होणार आहे आता अठरा अधिक दोन. आता हा जो आहे पूर्णांक आहे, त्याच्यामुळे जे आहे याची बेरीज जी आहे चारशे होईल, म्हणजेच आपल्याकडे उत्तर येईल पाच पॉईंट पाच एवढं उत्तर येईल. आता काय करायचं आहे, अठरा जसे तसे लिहायचे आहे आणि यांचा दोघांचा गुणाकार करायचा आहे. तर पंचावन्न दोन्ही एकशे दहा होते आणि हा दशांश चिन्ह जे आहे एका घराच्या आधी असल्यामुळे एका घराच्या आधी आपण दशांश चिन्ह देऊया. तर आपल्याकडे उत्तर आलेलं आहे अकरा. तर अठरा आणि अकरा जे आहे आठ आणि एक नऊ आणि एक आणि एक दोन, तर एकोणतीस मीटर वर्ग जे आहे त्या डब्याचे जे आहे पृष्ठफळ असेल, जे की आपला पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. सातवा प्रश्न आहे, तीन मीटर गुणिला एक मीटर गुणिला पन्नास सेंटीमीटर आकाराच्या लाकडी ओंडक्यांमधून प्रत्येकी पंचवीस सेंटीमीटर, वीस सेंटीमीटर गुणिला दहा सेंटीमीटर आकाराचे किती तुकडे निघतील असा प्रश्न विचारलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न वाचता वाचताच लक्षात आलं की या ठिकाणी एकक जे आहे वेगळं दिलेलं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सेंटीमीटर दिलेले आहे, इथे सुद्धा सेंटीमीटर दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला या दोघांचं काय करावं लागेल तर सेंटीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. मग आता तुम्हाला माहिती झालेलं आहे कसं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचं. डायरेक्ट याला तीनला घ्यायचं, तीन मीटरला, आणि याला शंभरने गुणायचं, म्हणजे इथे झालं तीनशे. ठीक आहे. नंतर जे आहे एक मीटर आहे, इथे एक गुणेला शंभर, म्हणजे या ठिकाणी झालेलं आहे शंभर आणि इथे जे आहे पन्नास. मग आता काय करायचं आहे आपल्याला, तीनशे गुणेला शंभर गुणेला पन्नास यांचं सर्वांचं करायचं आहे गुणाकार. म्हणजे तुकडे आपल्याकडे किती असतील ते आपण बघूया. आता तीन तीनशे गुणेला शंभर गुणेला पन्नास, आता जे आहे तर आपण फक्त ना या पुढील संख्यांचा गुणाकार करूया आणि नंतर शून्य जोडून घेऊया. तर तीन एक तीन, तीन पाची पंधरा, या ठिकाणी पंधरा लिहून घेऊया आणि जेवढेही शून्य असतील ते मोजून या संख्येच्या पुढे लिहूया. एक दोन तीन चार पाच, पाच शून्य लिहून घेऊया, तीन चार पाच. आता ही जी आहे पंधरा लक्ष संख्या आहे. आता हे झाले मोठ्या आकाराचे, दोन तीन चार पाच. आता लहान आकारांच्या घनफळ काढायचे आहे आपल्याला, त्यासाठी दिलेल्या संख्यांचा जो आहे आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजेच पंचवीस गुणेला वीस गुणेला दहा. तर आता आपण जे आहे शून्याचा गुणाकार करणार नाही आहे, पहिल्यांदा पंचवीस दोन्ही पन्नास आणि पन्नास एक पन्नास, तर या ठिकाणी पन्नास लिहून घेऊया आणि नंतर उर्वरित शून्य आपण लिहून घेऊया. या ठिकाणी दोन शून्य आहेत म्हणून जे आहे आपण दोन शून्य लिहून घेऊया, म्हणजेच लहान आकाराच्या तुकड्यांचे घनफळ मिळालेले आहे. आता या ठिकाणी जे आहे आपल्याला किती आकाराचे तुकडे निघतील असं विचारलेलं आहे. तर जे आहे आता आपण पंधरा, एक दोन तीन चार पाच आणि छेदामध्ये जे आहे पाच हजार. तर आता आपण तीन शून्य कट करून घेऊया, एक दोन तीन आणि पाचने भाग देऊया, पाच एक पाच आणि इथे जे आहे पाच त्रिक पंधरा. तर तीनशे तुकडे निघतील. बी क्रमांकाचं उत्तर आपलं बरोबर आहे. आठवा प्रश्न आहे, वीस सेंटीमीटर गुणिला दहा सेंटीमीटर गुणिला तीस सेंटीमीटर आकाराच्या भांड्यात साठवलेल्या दुधाचे आकारमान आहे असं विचारलेलं आहे. आता ऑप्शनपैकी आपल्याला आकारमान किंवा घनफळ शोधायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आकारमान किंवा घनफळ शोधण्यासाठी दिलेल्या किमतींचा गुणाकार आपल्याला करायचा आहे, म्हणून आपण वीस गुणिला दहा गुणिला तीस करणार आहोत. तर आता जे आहे पुढील अंकांचा आपण गुणाकार करूया आणि शून्य नंतर मोजून जे आहे पुढे लिहूया. बे एक बे आणि दोन तीन दोन्ही सहा, तर या ठिकाणी सहा लिहून घेऊया आणि हे तीन शून्य एक दोन तीन. आता आपल्याला दुधाचे आकारमान म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे दूध कोणताही लिक्विड पदार्थ कशामध्ये मोजतात तर लिटरमध्ये मोजतात. आता एक लिटर म्हणजे किती, तर एक हजार लिटर, एक हजार लिटर. त्याच्यामुळे जे आहे आपल्याला काय करावं लागेल, याला शून्य शून्य कट करावं लागेल. तर इथे जे आहे सहा लिटर हे उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी नववा प्रश्न आहे, एका हॉलची मापे चोवीस मीटर वीस मीटर अशी आहेत, तर शून्य पॉईंट चार मीटर गुणिला शून्य पॉईंट तीन मीटर मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी त्यांची संख्या किती असेल. आता हे अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर पहिल्यांदा जे आहे आपल्याला हॉलचे क्षेत्रफळ काढावं लागेल, नंतर फरशीचे क्षेत्रफळ काढावं लागेल. आता हॉलची मापे जी आहे चोवीस गुणिला वीस दिलेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा एकक जे आहे मीटरचं आहे आणि खाली सुद्धा फरशीचं सुद्धा एकक जे आहे मीटरच आहे, त्याच्यामुळे काहीही बदल करण्याची गरज नाही. सरळ सरळ जे आहे आपण अशा प्रकारचं उदाहरण करू शकतो. आता चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि या ठिकाणी जे आहे शून्य आपण लिहू शकतो. नंतर जे आहे चार त्रिक बारा, आता या ठिकाणी बारा आहे आणि गुणाकार झालेला आहे, तर दशांश दशांश चिन्ह जे आहे दोन संख्यानंतर. आता इथे बघा आपल्याला दशांश चिन्ह काढायचं आहे, त्यासाठी आपल्याला जे आहे बघावं लागेल की दशांश चिन्ह किती घरांच्या आधी आहे, तर दोन घरांच्या आधी आहे, त्याच्यामुळे जे आहे आपल्याला शंभरनी या संख्येला गुणावं लागेल. जर आपण छेदाला जर दशांश चिन्ह शंभरनी गुणत असू तर आपल्याला काय करावं लागेल की अंशाला सुद्धा शंभरनी गुणावं लागेल. मग जे आहे आता या ठिकाणी जे आहे बारा झालेलं आहे, बारा कसं तर आपण बाराशे इथं आलेलं आहे आणि या, या दशांशानंतर दोन शून्य, त्याच्यामुळे आपण फक्त बारा इथे लिहिलेले आहे, दशांश चिन्हानंतर दशांश चिन्ह किंवा बा दोन शून्य दिलेले नाही. आता या ठिकाणी अठ्ठेचाळीस शून्य आणि हे दोन शून्य जसेच्या तसे. आता काय करायचं तर बाराने जे आहे अठ्ठेचाळीसला भाग देऊ, बारा एक बार बार दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. आता इथे चार आलेला आहे आणि तीन शून्य, तर चार हजार आपली जे आहे उत्तर आलेलं आहे. त्यांची संख्या फरशांची संख्या जी आहे चार हजार असेल, ऑप्शन क्रमांक बी. नंतरचा दहावा प्रश्न आहे की एका समकोण म्हणजेच काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी पाच सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर असल्यास त्रिकोणाची परिमिती काय असेल असं विचारलेलं आहे किंवा रिकामी जागा इथे दिलेली आहे. आता आपल्याला काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजू दिलेल्या आहे. आता इथे काय करायचं आहे तर पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे आपल्याला.
तर ते पायथागोरसचं प्रमेय असं आहे की कर्ण कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. तर या ठिकाणी दोन बाजूंची दि सांगितलेले आहे, म्हणून ते जे आहे आपण इथे बाजूंमध्येच टाकून घेऊया. तर पाच सेंटीमीटर पाया समजूया आणि उंची जी आहे ती बारा सेंटीमीटर समजूया. तर आता या ठिकाणी जे आहे कर्ण आपल्याला काढायचं आहे. तर कर्णाला आपण जे आहे आता एक समजूया. तर पाच पाच पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस, यक्षची किंमत जी आहे यक्स वर्ग राहील इथे, तर एकशे एकोणसत्तर इथे येतं. आणि जे आहे आता यक्स वर्गची किंमत काढायची आहे, म्हणजेच काय तर यक्सची किंमत आपल्याला हवी आहे, म्हणजे कर्णाची किंमत हवी आहे किंवा कर्णाचं माप आपल्याला हवं आहे. तर या ठिकाणी यक्सचा वर्ग जो आहे उजव्या साईडला जाऊन वर्गमुळाचं चिन्ह होईल, म्हणजे एकशे एकोणसत्तर वर्गमुळात जाईल आणि यक्सची किंमत आपल्याला मिळणार आहे तेरा, म्हणजे कर्ण आपल्याला मिळाला आहे तेरा. आता परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे लक्षात ठेवा, सर्व दिलेल्या बाजूं दिलेल्या कोणतीही आकृती असेल त्याच्या सर्व बाजूंची बेरीज असते. मग त्रिकोणाला किती बाजू आहेत? त्रिकोणाला तीन बाजू आहेत. पहिल्या दोन बाजू आपल्याला दिलेल्या आहे. पहिली बाजू आहे पाच, दुसरी बाजू आहे बारा आणि तिसरी बाजू आपल्याला दिलेली आहे तेरा. आता सर्व बाजूंची आपल्याला करायची आहे बेरीज. तर आप बघा इथे पंचवीस आणि इथे जे आहे पाच, तर तीस सेंटीमीटर आपली आपल्याला जे आहे त्या त्रिकोणाची परिमिती मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.